नगरपालिका निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र शहरातील मतदार यादीचा सावळा गोंधळ इच्छुक नगरसेवक आणि सर्वसामान्य मतदार यांच्यातील संभ्रम आणि संताप निर्माण करणारा आहे. एका वॉर्डात शहरातील इतर वीस ते पंचवीस वॉर्डातील काही मतदारांची नावे टाकण्यात आली असल्याचे धक्कादायक पुरावेच महाविकास आघाडी आणि मनसेने समोर आणले. हा मतदार यादीतील सावळा गोंधळ पाहून यादी पाहणाऱ्यांचे अक्षरशः डोळे फिरू लागले आहेत. एकतीस ऑक्टोबर रोजी जाहीर झालेल्या अंतिम एकतीस ऑक्टोबर रोजी जाहीर झालेल्या अंतिम मतदार यादीतून समोर आलेल्या या प्रकारामुळे महाविकास आघाडी आणि मनसेने गंभीर आरोप करत हा लोकशाही आणि मतदारांचा अपमान असल्याचे म्हटले आहे. एखाद्या वॉर्डात त्यालगत असलेल्या इतर वॉर्डातील नावे काही प्रमाणात इकडची तिकडे होण्याची शक्यता असते. मात्र अतिशय जास्त अंतरावर आणि त्या वॉर्डच्या सीमापासून अतिशय वेगवेगळ्या भागात असलेल्या वॉर्डातील नावे दुसऱ्याच वॉर्डात टाकण्यात आल्याने नक्की हा प्रकार तरी काय असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. महाविकास आघाडी आणि मनसेने रविवारी पत्रकार परिषदेत याबाबत पुरावे समोर आणले असून मतदार यादी शुद्ध करून निवडणूक घ्यावी, घाईघाईने निवडणूक घेऊन मतदार आणि लोकशाहीचा अपमान करू नये अशी भूमिका मांडली आहे.
जेव्हा यादी डिक्लेअर झाली तेव्हाच मी सीओ साहेबांना निदर्शनास आणून दिलं का चुकीचं होतंय. त्याच्यानंतर काय काय वार्डात हरकती घेतल्या, हरकती घेऊन डॉक्युमेंट्स दिले, आधार कार्ड दिले, तरी त्या लोकांची नावं आली नाही. मी परवा सीओ साहेबांशी त्या बाबतीत चर्चा केली का साहेब तुमचे अधिकारी घरी बसून नगरपालिकेत बसून वार्डात न जाता नावं टाकत आहेत, ते चुकीचं आहे. आज मी आजूबाजूच्या दोन तीन वार्डातली अडीचशे तीनशे नावं आधार कार्ड लावून ॲड्रेस सकट दिली होती, तरी ती नावं आली नाही व त्याच्या ना व्यतिरिक्त अडीचशे ते तीनशे चारशे नावं वेगळीच आली भलत्या भलत्या वार्डातली, कुठल्या वार्डातली वीस, कुठल्या वार्डातली पंचवीस, कुठल्या तीस. हे काय चाललंय, हा काय सावळा गोंधळ आहे?
आज अंबरनाथ शहराच्या याद्या प्रसिद्ध झाल्यात, याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार म्हणजे ठेकेदार पद्धतीने याद्या बनवल्या गेल्या आहेत ठेकेदारांच्या मार्फत, असा आम्ही आरोप करतोय. आता आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि आम्ही गेलो. त्याच्यात त्यांनी आता आमच्याकडून अर्ज मागवलेले आहेत का ज्या प्रारूप यादीवर काम झालेलं आहे त्याचप्रमाणे येईल. पण आमचं असं म्हणणं आहे का एका यादीमध्ये पंचवीस पंचवीस याद्यांची नावं कशी काय आली, ट्रॅव्हलिंग तीन तीन किलोमीटरचे ट्रॅव्हलिंग कशा झाल्या याद्या आणि कोणी केला? कारण लगतचा वार्ड आम्ही समजू शकतो, जर वार्ड क्रमांक चार आहे तर त्याला लागून सहा, सात, आठ आणि पाच हे होतात, तीन नंबर होऊ शकतो. पण पंचवीस नंबर, सव्वीस नंबर, तीन नंबर, दहा नंबर, नऊ नंबर, बारा नंबर, तेरा नंबर या याद्या कशा ट्रॅव्हलिंग करून त्याच्यात जंप झाली ही नावं. म्हणजे इथे ठेकेदार जे आहेत अंबरनाथ शहरात नगरपालिकेत, त्या ठेकेदारांच्या संमतीने आणि त्यांच्या आदेशानुसारच या याद्या झालेल्या आहेत. आणि अंबरनाथमधल्या मतदारांचा अक्षरशः म्हणजे त्यांना वेठीस धरलं जात आहे आणि हा अपमान आहे मतदानाचा, जे संविधानाचा अपमान आहे आणि हे ठेकेदार करतायत.
या आता आरोप कोणावर मी वैयक्तिक करणार नाही, पण अंबरनाथ शहरात सगळ्यांना प्रचलित आहेत का कोणाची काय ठेकेदारी चालते आणि कोणाचं वर्चस्व निर्माण करण्याचा स्पर्धा चालू आहेत अंबरनाथ शहरात. तर अंबरनाथ शहरातील नागरिकांना, माझ्याकडून खास करून गावकऱ्यांना, ज्यांच्या याद्या ज्यांच्या वार्डामध्ये शंभर आदिवासी नाही आहेत तिथेशी आदिवासी वार्ड पाडलेला आणि जिथे सात सात हजार आदिवासी आहेत तिथला वार्ड तुम्ही घाल केलेला आहे. मग ही कुठल्या कुठल्या पद्धतीची वार्ड रचना?
आपली मागणी काय असणार आहे?
आमची मागणी हीच आहे का हे याद्या पुनर्जीवित करायच्या आहेत, संपूर्ण वार्ड पुनर्जीवित करायचे आहेत आणि चांगल्या स्वच्छ प्रतिमेने अंबरनाथ शहरातील या निवडणूक आयोगाने ही निवडणूक घ्यावी, निवडणूक लगेच व्हावी, ही एक कोणाची काय मागणी नाही आहे आणि कोणी वेठीस धरलेला नाही आहे तुम्हाला. फक्त एवढंच आहे का या याद्या व्यवस्थित फिल्टर करून स्वच्छ करून आणि प्रामाणिकपणे निवडणूक व्हावी. ज्याच्याकडे कल जाईल आम्हाला मान्य असेल, कोणाचाही असू दे, ज्याच्या हारजीत होत राहते हे राजकारण आहे, पण कमीत कमी एवढा मोठा भ्रष्टाचार आणि मतदारांचा अपमान आहे. मतदार कसं काय ट्रॅव्हलिंग करेल तीन तीन किलोमीटर? अहो, भ्रष्टाचाराची परिसीमा गाठलेली अंबरनाथने. उल्हासनगरची तीन हजार नावं अठ्ठावीस नंबर आणि वार्ड क्रमांक बावीस मध्ये आणली गेलेली आहेत. याच्यामध्ये फक्त नागरिकांचीच नाही आहेत, तेथील नगरसेवक आणि माजी महापौरांची नावं आणली आहेत. म्हणजे याच्यापेक्षा अजून काय सांग मोठा भ्रष्टाचार असू शकतो का? उल्हासनगरचे नगरसेवक सुद्धा ते ठेवू शकले नाही आहेत. नावं टाकताना विचार केला नाही का हे नगरसेवकांची तरी काढली पाहिजेत. चोरी करताना त्यांना भान राहिले नाही तर मी कुठली नावं टाकू? म्हणजे कुठेतरी डाटा लीक होतोय, कोणाच्या अंतर्गत हा लाटा डाटा ऑपरेट केला जातोय आणि याच्यातून मतचोर मतदानाचा अपमान होतो.